नमस्कार, तुम्ही पाहता जनसंवाद समाचार. कळंब तालुक्यातील माळकरंजा येथे अवैध दारू विक्रेत्यांची उघडपणे गुंडागर्दी, दारूबंदीचा आवाज उठवताच धमक्या व दबाव आणण्याचा प्रयत्न. गावातील नागरिक राजकुमार तुपसौंदर्य हे कामानिमित्त पुण्याला गेले असता यांच्या घरी जाऊन अवैध दारू विक्रेत्यांनी दमदाटी करण्यात आली. सध्या गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी पोलीस प्रशासन याकडे लक्ष देईल का किंवा पोलीस प्रशासनच चिरीमिरी घेऊन गप्प बसणार की दारू विक्रेत्यावर कडक कारवाई करून गाव दारूमुक्त करणार, याकडे नागरिकांचे लक्ष आहे. धन्यवाद.
मी गावातलं कोण करायला लागलं नाही, मी डायरेक्ट नाव घेतो ना, राजकुमार सौंदर्य करायला लागलाय की आता आमच्या मोबाईलवर त्यांना डायरेक्ट सांगितलं की मी करतोय ही सगळे केसेस. कशामुळं? तुमचं आणि आमचं काय वाकडं आहे का? हा? आता पस्तोर ह्या गावात कितीतरी सरपंच झाले, पोलीस पाटलं झाले, ह्यांनी कधी असं झोप आणली का? बरं, गावात एकच घर आहे माझं, माझे काय 100 घर नाही तर. नाही नाही, माझी ताकद नाही हो, तुमची ताकद आहे पण माझी ताकद नाही तेवढी. माझ्या मागे माझे लेकरं बाळ, माझं घरदार सगळं आहे.
स्वतःहून दुसऱ्याच्या धंद्याला जातात. त्याला नाही
आज
आम्ही समाजसेवा करायची ना, त्या माणसाला दारू सोडवा.
बायको औषध घेऊन आलेली आहे काही.
धंद्यावाल्याला बोलायचं संबंध नाही. तुम्हाला समाजसेवा करायची ना,
मला इन्साफ पाहिजे. मी त्यांच्या घरी आता इथं नाही नाही तर एखादा तरी माणूस माझं इथं औषध पिऊन मरणार आज. मी सांगून ठेवतोय, पहिलंच पोलीस पाटलाला सांगितलंय, माझ्या बाया सगळ्या औषध घेऊन आलेल्या आहेत. मी मला काय सांगायचं नाही, मला गावानं मला आज इन्साफच दिला पाहिजे या माणसाबद्दल, कारण मला त्याची दुश्मनी दाखवली पाहिजे. माझं आणि त्याचं काय वाकडं आहे, ती आले असतील 2-3 वर्ष झालं पुण्याहून, त्याचं आणि माझं काय खटकलेलं आहे का मला दाखवा. अगर माझा आणि त्याचा काय बांध आहे का? हा? बांधाला बांध आहे का माझा आणि त्याचा? मला जी एवढं टॉर्चर करायचं, मला एका महिन्यामध्ये मला 2-3 लाखाचे नुकसान करायला लावली, कशामुळे करायला लावली? वरचा शेंदूर काढा, आम्ही विषय सोडून देऊ.
हा, बघा.
बाजी तुझी.
मग तुम्ही जगाला तुम्ही जी ही, मला काय सांगायचंय, आता आम्ही दारू धंदा बंद केला, येणारी बाहेर जाऊन पिणार नाही का?
दुसरं घर आहे
हा.
मग
मग आमची नुकसान कशामुळे करायला व्हायची? कशाचा धंदा करायचा? आता ती कॉम्पिटी तुम्ही द्या ना धंदा.
तुम्ही द्या धंदा. नाही, नाही, तुम्ही धंदा द्या, आम्ही ती धंदा करतो. हा, तुमच्या घरीच बसून आम्ही आता ती धंदा करतो. आम्ही इथंच राहतो आणि तुम्ही जी काम लावता ते आम्ही काम करीत बसतो. हा, लेकरं बाळ आमचे वया बायाला आलेले आहेत, त्यांचे लग्न ही सगळे तुम्ही पार पाडून द्या, आम्ही असं सगळं सोडून देतो. हा.
दारूच काढायची बंद करून टाका.
हा, सगळं बंद करता.
तुमच्या घरी राहताव.
हाय, लय झालं, 15 दिवसात लग्न आहे आणि ती तेवढं लग्न पार पाडून द्या. पुन्हा वर्ष 2 वर्ष तर काय टेन्शन नाही, पुन्हा नुसतं खायचं आणि प्यायचं आणि बसायचंच आहे.
हा, बोला की, बोला की. अहो, मला काय म्हणायचंय, आमचा काय इथं प्रॉपलेशी 1 लाख, 2 लाख, 4 लाख असा काय प्रॉपलेसली धंदा चालतोय का आमचा?
बरं, दारू पिणारे येऊन तुमच्या घरी काय दंगा करतेत का?
दोन चारशेचा धंदा चालतोय काय? हा?
अगर तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्या एवढे जण आहेत, एवढ्यापैकी कोण दारू प्यायला येतंय का तिथं? अहो, वाटातले येणारे जाणारे दोन चार जण येऊन पिऊन जाते. हा?
हॅलो, हा, बोला की, काय म्हणता? तुमचंच ऐकायचंय आता, तुमच्याच इथं राहायचंय म्हणल्यावर तुमचंच ऐकायचं.
तुमच्या इथं राहायचं म्हणल्यावर आता तुमचंच ऐकत बसावं लागेल. बरं होईल, उगाच खायचं प्यायचं आपलं.
अहो, दारू पिण्याचं काय जगात सगळ्या भारत देशात काय माझाच एकट्याचा धंदा आहे का? भारत देशात माझा एकट्याचा धंदा आहे, मला दाखवून द्या. माळकरंजाचं गुत्त घेतलंय का तुम्ही? नाही, गुत्त घेतलंय का तुम्ही? गुत्त घेतलंय, बरं, घ्या घ्या, काय नाही.
मग आमचं बी गुत्त घ्या मग.
आमचं बी गुत्त घ्या मग.
मग गुत्त
मी इथं बसतो तुमच्या घरी, आमचं बी गुत्त घ्या.
सगळं माळकरंजा गुत्त घेतलंय तर मग आमचं बी घ्या ना, आम्ही बी येऊन बसलो आहोत इथे. सुधराव मग सगळ्याला, आम्ही बी इथं बसून राहतो.
हा? गुत्त माळकरंजाचं घेतलंय ना.